श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये असतो असे म्हणतात. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील गृहिणींनी, महिलांनी काय काय कामे करायची आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कामे अगदी साधी आणि सोपी आहेत. तुम्ही जर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही सर्व कामे केली तर लक्ष्मी कायम टिकून राहील. या पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल. पण त्यासाठी आपण या पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. कोजागिरी पौर्णिमा ही तिथी खूप प्रभावी असते, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हवी तेवढी सेवा, हवी तेवढे उपाय या दिवशी करू शकता. कारण लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही खरी कोजागिरी पौर्णिमेपासूनच होत असते. त्यानंतर दिवाळीचे लक्ष्मीपूजन असतं, नंतर मार्गशीर्ष महिना येतो, त्यामध्ये सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करतो. पण लक्ष्मीपूजनाची सुरुवात मात्र या कोजागिरी पौर्णिमेपासूनच होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहावी, लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा आणि असलेली लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपण काही उपाय करत असतो. तर या दिवशी कोजागिरी पौर्णिमेची पूजा तसेच सत्यनारायणाची पूजा या सर्व पूजा या दिवशी तुम्ही करू शकता. अश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा या नावानेही ओळखलं जातं.
कोजागिरी
पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, चंद्रदेव, इंद्रदेव आणि कुबेर देवता यांची पूजा केली जाते आणि ही पूजा रात्री 12 वाजता करायची असते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे. आपली घरातील नित्यकामे उरकून घ्यायची आहेत आणि या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजता कोजागिरी पौर्णिमेची पूजा करायची आहे. तर या पूजेच्या सर्व साहित्याची तयारी, पूजेची मांडणी तुम्ही रात्री 11 वाजता करू शकता आणि 12 वाजल्यानंतर मग पूजेला सुरुवात करायची आहे किंवा मग जी काही तुम्हाला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे तर ती त्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. ही पूजा रात्री 12 वाजता करायची असते आणि रात्री 12 वाजता तरी आपला दररोज दरवाजा बंद असतो, पण या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत चुकूनही आपले दरवाजे बंद करायचे नाहीत. आणि आपण या दिवशी घरामध्ये पूजा करत असाल तर मात्र दरवाजा हा उघडाच असायला हवा, कारण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि को जागृती को जागृती असं म्हणत असते. कोण जागे राहून माझी सेवा करत आहे, कोण जागे राहून माझी सेवा करत आहे असं म्हणत असते. आणि जी माता लक्ष्मीची सेवा करत असेल तर त्यांच्या घरी माता लक्ष्मी प्रवेश करते.
जो जागा राहून माता लक्ष्मीची सेवा करत आहे त्याला माता लक्ष्मी धनधान्य आणि समृद्धी प्रदान करते, आशीर्वाद देते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरामध्ये होणार असतो, त्यामुळे आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत घराचे दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. तसेच रात्री बऱ्याच वेळेस म्हणजे बऱ्याच घरांमध्ये घरातले लाईट्स हे बंद करतात आणि फक्त देवघरातील एखादा छोटासा बल्ब चालू असतो. पण या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत घरातले संपूर्ण लाईट चालू ठेवायचे आहेत. ज्या घरात प्रकाश आहे त्याच घरात माता लक्ष्मी प्रवेश करते. कोजागिरी पौर्णिमेला घरामध्ये अंधार करू नये, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण होते. आपल्याला संपूर्ण पूजा होईपर्यंत रात्री 12 ते 12:30 या दरम्यान घरामध्ये सर्व लाईट चालू ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपलं घरसुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे. घराचे दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तरी आपल्याला आपल्या घरामध्ये अस्वच्छता अजिबात ठेवायची नाही, कारण या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असतं. जिथे भरपूर प्रकाश, स्वच्छता, शांतता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करते. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करा, त्यामुळे माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये टिकून राहील. पण त्यातल्या त्यात माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा म्हणजेच कुंकुमार्चन. तर या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर अवश्य श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा, नसेल तर तुम्ही मूर्ती असेल लक्ष्मी मातेची, फोटो असेल तर त्यावरती सुद्धा कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. फोटो किंवा मूर्ती नसेल, टाक असेल तर त्यावरती सुद्धा करू शकता. आणि काहीच नसेल सुपारी लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी ठेवून त्यावरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आणि अर्थात जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती कुंकुमार्चन अवश्य करा, कारण माता लक्ष्मीचं श्रीयंत्र हे आसन मानलं जातं. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करा. शक्य झालं तर 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करा, नसेल तर एक वेळा केलं तरीही चालेल, पण या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करा. कुंकुमार्चन ही विधी किंवा सेवा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि अशा पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा केली तर माता लक्ष्मी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असतं आणि माता लक्ष्मी ही मुख्य दरवाजातूनच आत येत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या घराचा दरवाजासुद्धा स्वच्छ सुशोभित असणं गरजेचं आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. शक्य असेल तर दरवाजावरती, घराच्या चौकटीवरती तुम्ही गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडायचं आहे. दरवाजाबरोबरच आपला उंबरठासुद्धा स्वच्छ करायचा आहे. दरवाजा स्वच्छ केल्यानंतर ओल्या गंधाने, कुंकवाने त्यावरती तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे.
आपल्याकडे स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. स्वस्तिक काढून तुम्हाला त्याची हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. आपण अशा प्रकारे दरवाजा स्वच्छ सुशोभित केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करेल. उंबरठा सुद्धा या दिवशी आपल्याला स्वच्छ करून उंबरठ्यावरती हळदीचे लेपन सुद्धा करायचे आहे. काही नाही, अगदी सोपं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करून किंवा गंगाजल मिक्स करून त्याचा लेप तयार करायचा आहे. त्याने तुम्ही उंबरठा सारवू शकता. तो लेप सुकल्यानंतर त्यावरती रांगोळीने आपल्याला लक्ष्मीची पावले आणि स्वस्तिक काढायचं आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण आपल्या घराचा मुख्य दरवाजा तसेच आपल्या घराचं अंगण शक्य होईल तेवढं स्वच्छ करायचं किंवा ठेवायचा प्रयत्न करावा. मुख्य दरवाजाबाबतच आपण आत्ता ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या सर्व लक्ष्मीच्या आगमनासाठी केलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण एवढी तयारी तर नक्कीच करू शकतो. कोजागिरी पौर्णिमेला रात्री जागरण करण्याची सुद्धा प्रथा आहे. कारण हेच कारण आहे की मध्यरात्री हे सर्व देवी देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि कोण जागे राहून माझी सेवा करत आहे किंवा कोण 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 जागा आहे त्याला लक्ष्मी धनधान्य आणि सुखसमृद्धी प्रदान करते आणि त्यांच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देते. तर तुम्ही सुद्धा या दिवशी रात्री 12च्या नंतर थोडा वेळ जागे राहून माता लक्ष्मीची पूजा अवश्य करा. ज्या काही तुम्हाला सेवा शक्य होतील तेवढ्या नक्कीच करा. त्यामध्ये मी तुम्हाला सर्वात आवडती कुंकुमार्चन ही सेवा सांगितलेली आहे, तर ती तरी तुम्ही अवश्य करा. त्यासोबतच तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचाही जप तुम्ही या दिवशी करू शकता. त्याबरोबरच व्यंकटेश स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र यापैकी शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा किंवा माळेवरती जप करा किंवा हात जोडून फक्त नामस्मरण करा. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी मी जेवढे काही आता तुम्हाला काही कामे सांगितली, काही सेवा सांगितल्या त्या तुम्ही या दिवशी नक्की करा. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या कुटुंबावरती लक्ष्मीचा वरदहस्त आशीर्वाद कायम राहील आणि तुमच्या घरामध्ये कायम सुख समृद्धी धनधान्याची भरभराट होईल. तर त्यामुळे तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच या माता लक्ष्मीच्या सेवा अवश्य करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.